श्री स्वामी समर्थ नमस्कार मंडळी जी स्त्री सोमवारी आपल्या पतीला हा पदार्थ खायला देते तिचा नवरा तिच्यावर फक्त प्रेम करतो अशा पत्नीचा नवरा कधीही रागराग करणार नाही अशा परिस्थितीत स्त्रीचे तिच्या पतीसोबत जीवन अतिशय आनंदाने व्यतीत होऊ शकते प्रत्येक स्त्रीची इच्छा असते की तिच्या घरामध्ये कधीही भांडण होऊ नये पतीने तिच्यावर खूप प्रेम करावे तिच्या बोलण्याचा आदर करावा तिला समजून घ्यावे तिच्या प्रत्येक समस्या सोडवाव्यात नवऱ्याने तिचे प्रत्येक स्वप्न पूर्ण करावे जेव्हा एखादी मुलगी लग्न होऊन सासरी येते तेव्हा तिला तिच्या नवऱ्याकडून खूप अपेक्षा असतात कारण तिच्यासाठी एक नवीन आयुष्य सुरू होणार परंतु जर लग्न झाल्यावर नवरा बायकोचा आदर करत नसेल तिला नेहमी शिवीगाळ करत असेल तिच्या भावनांना महत्त्व देत नसेल आणि जर तिला दुखावत असेल अशा स्थितीत बायकोचे आयुष्य पूर्णपणे नरकासमान होऊन जाते आणि अशी स्त्री जिवंतपणे नरक यातना भोगत असते तर आजच्या व्हिडिओचा आपला विषय आहे की अशी ती कोणती गोष्ट आहे जर स्त्रीने तिच्या नवऱ्याला हा पदार्थ खायला दिला तर तिचा नवरा कधीही तिच्यावर रागवणार नाही किंवा तिचा रागराग करणार नाही तिच्यावर नेहमी प्रेम करत राहील अशा परिस्थितीत स्त्रीचे वैवाहिक जीवन अगदी आनंदाने व्यतीत होते तर चला जाणून घेऊया त्या गोष्टीबद्दल त्यापूर्वी माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव किंवा ओम नम शिवाय लिहायला विसरू नका एकदा माता पार्वतीने भगवान भोलेनाथांना विचारले हे स्वामी मी पाहिले आहे की काही पुरुष असे आहेत जे त्यांच्या पत्नीचा आदर करत नाही ते नेहमी तिचा अपमान करतात ते नेहमी पत्नीवर रागावतात छोट्या छोट्या गोष्टींवर ते नेहमी नाराज होत असतात त्यामुळे अशा नवऱ्याची बायको नेहमी दुःखी असते म्हणून प्रभू मला जाणून घ्यायचे आहे की असा काही उपाय आहे का ज्याने पुरुषाचा राग कमी होतो त्याच्या रागाचा पूर्ण अंत होतो आणि तो पुरुष त्याच्या पत्नीचा आदर करू लागतो तिच्यावर प्रेम करतो जेव्हा भगवान शिव माता पार्वतीला म्हणतात हे देवी आज मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे जर एखाद्या स्त्रीने श्रावण महिन्याच्या सोमवारी आपल्या पतीला शांतपणे एक, पती शांत एक गोष्ट खाऊ घातली तर तिचा पती आयुष्यभर तिचा आदर करतो माता पार्वती म्हणते प्रभू अशी कोणती गोष्ट आहे जी पत्नीने तिच्या नवऱ्याला खायला दिली तर पतीचा रागराग कायमचा नाहीसा होतो असे झाले तर बायकोचे आयुष्य आनंदाने भरून जाते माता पार्वती म्हणाली ठीक आहे प्रभू तुम्ही कथा सांगायला प्रारंभ करा तुम्ही सांगत असलेले कथा मी अगदी मनापासून ऐकणार आहे हे मी तुम्हाला वचन देते भगवान शिव माता पार्वतीला म्हणतात हे देवी एक खूप जुनी कथा आहे एका नगरात एक राजकुमार राहत होता राजकुमाराचे लग्नाचे वय झाले त्यामुळे त्याला आता लग्न करायचे होते परंतु लग्नासाठी त्याला मुलगी त्याच्या आवडीची हवी होती जिथे सफरचंदासारखे लाल गाल सफरचंदाच्या बियांसारखे तपकिरी डोळे सफरचंदासारखा गोड स्वभाव आणि त्याची अशी मुलगी त्याच्या राज्यात कुठेही त्याला सापडत नव्हती म्हणून तो अशा मुलीच्या शोधात दुसऱ्या राज्यात गेला तीन दिवस तीन रात्री अखंड स्वारी करत राजकुमार एका ठिकाणी पोहोचला जिथे लहान झाडाची रांग होते त्या रांगेत एका झुडपाखाली एक केसाळ पाय चिकटला होता तो पाय पाहून राजकुमार थांबला मग राजकुमाराला त्या झुडपातून एक आवाज ऐकायला आला अरे माझ्या दुर्दैवाने मी इथे अडकलो आहे माझा पाय ओढ तरच तुला कळेल मी कोण आहे मग राजकुमार म्हणाला ठीक आहे हे बोलतात राजकुमार बळजबरीने तो पाय ओढू लागला राजकुमाराने पाय ओढल्यावर त्या झुडपामधून गोलाकार शरीर असलेल्या लाल हिरवे कपडे घातलेल्या एक छोटा माणूस बाहेर आला तो माणूस आल्यानंतर त्यांनी राजकुमाराचे आभार मानले राजकुमार म्हणाला मला तुझी मदत करून खूप आनंद झाला परंतु मला सांग झुडपात कसा काय अडकला होता तेव्हा माणूस म्हणाला हे राजकुमारा एका राक्षसाने माझ्या मुलीला पळवून नेले आहे जेव्हा मी माझ्या मुलीला वाचवण्यासाठी राक्षसाचा पाठलाग केला तेव्हा पाठलाग करत करत मी इथपर्यंत येऊन पोहोचलो तेव्हा त्या ते राक्षसाने मला झुडपामध्ये एका झाडाला चिपकवून ठेवले मला धड हालचाल करता येत नव्हती आज तू मला ओढून बाहेर काढल्यामुळे मी सुरक्षित बाहेर आलो आहे अशा प्रकारे माझे प्राण वाचले आहेत मी तुझा खूप आभारी आहे त्यानंतर राजपुत्राने विचारले तुला माहीत आहे का तो राक्षस तुझ्या मुलीला कुठे घेऊन गेला आहे तेव्हा तो माणूस म्हणाला त्या राक्षसाने माझ्या मुलीला त्याच्या एक बोट किंवा अंगठ्यामध्ये दाबले त्या मुलीला घेऊन तो राक्षस इथून उडून गेला मी हा सर्व प्रकार फक्त पाहतच राहिलो माझा तर श्वासच कोंडला होता माझ्या तोंडातून एक शब्द निघत नव्हता काय करावं मला काहीच सुचत नव्हतं तेव्हा राजकुमार म्हणाला हे फार वाईट झाले तो तुझ्या मुलीला कुठे घेऊन गेला तो माणूस राजकुमाराला म्हणाला राजकुमार त्या राक्षसाने माझ्या मुलीला छोट्या डोंगराच्या पलीकडे बांधलेल्या दरवाजाच्या पलीकडे नेले जिथे एक उपाशी कुत्रा थकलेली चेटकीन आणि त्याच्याच पुढे एक डोंगर असून त्याला एक मोठा दरवाजा आहे भगवान शिव माता पार्वतीला म्हणतात हे देवी पार्वती त्या माणसाने राजपुत्राला सर्व काही सांगितल्याबरोबर राजकुमार म्हणाला जर त्या राक्षसाने तुमच्या मुलीला त्या दरवाजाच्या पलीकडे नेले असेल तर काळजी करू नका मी लगेच जाऊन तुमच्या मुलीला परत आणतो पण एक सांगा तुमची मुलगी दिसते कशी जर मला कळेल की तुमची मुलगी अशी दिसते तर मला तिला ओळखणं खूप सोपं होईल आणि मी तुमच्या मुलीला तुमच्याकडे परत आणू शकेल राजपुत्राचे बोलणे ऐकून माणूस म्हणाला राजकुमारा माझ्या मुलीचे ला गाल सफरचंदासारखे लाल आहेत तिचे डोळे सफरचंदाच्या बियांसारखे तपकिरी आहेत तिचा स्वभाव सफरचंदासारखा गोड आहे भगवान शिव म्हणतात पार्वती राजकुमारीलाही अशीच मुलगी पाहिजे होती त्या माणसाचे बोलणे ऐकून राजकुमार अजिबात थांबू शकला नाही म्हणाला आता तुम्ही काळजी करू नका मी अशा मुलीचा शोध घेत होतो त्यानंतर राजकुमार ताबडतोब घोड्यावर सवार झाला मुलीच्या शोधात निघाला मुलीला शोधत शोधत राजकुमार जंगलात खूप दूर गेला परंतु त्याला राक्षसाचे लपण्याचे ठिकाण सापडले नाही तो एका तलावाच्या काठी खोल विचारात बसला तेवढ्यात एक साधू उन्हात भटकत त्याच तलावाच्या काठी आले आणि ते साधू भगवान श्री विष्णू यांचे उपासक होते तेव्हा त्या साधू महाराजांनी राजकुमाराला खूप काळजीत पाहिले साधू राजकुमाराजवळ गेले आणि राजकुमाराला विचारले बाळा खूप काळजीत आहात काय झाले आहे तू इतक्या काळजीत का दिसत आहे तुझी अडचण काय आहे हे साधू महाराजांचे म्हणणे ऐकून राजपुत्र महाराजांना म्हणाला इथल्या जंगलात कुठेतरी एक राक्षस राहतो तो एका मुलीला पळवून घेऊन गेला मला तिथे पोहोचवायचे आहे पण तिथे मी कसा पोहोचू मला समजत नाही मी त्याचे लपण्याचे ठिकाण शोधून शोधून थकलो आहे थकलू पण मला अजूनही ते ठिकाण सापडले नाही त्या राक्षसाचे ठिकाण कसे शोधायचे याचाच विचार मी करत आहे आणि इथे बसलो आहे भगवान शिव माता पार्वतीला म्हणतात हे देवी अशा प्रकारे राजकुमाराचे म्हणणे एकूण त्या साधू महाराजांनी त्याच्याकडे असलेली देवी नजरेने पाहिले की राक्षसाचे ठिकाण कुठे आहे मग पाहिल्यावर साधू महाराज राजपुत्राला म्हणाले बाळा मी तुला त्या राक्षसाचे लपण्याचे ठिकाण सांगतो पण आणखी एक गोष्ट लक्षात ठेव तू राक्षसाकडे गेल्यावर तुला अनेक अडचणींचा सा सामना करावा लागेल आता मी तुला सांगतो कोणत्या अडचणी येतील तू जेव्हा पुढे जाशील तेव्हा राक्षसाच्या ठिकाणावर पोहोचण्यापूर्वी सर्वप्रथम तुला एक कुत्रा भेटेल जो खूप उपाशी आणि रागावलेला आहे आणि लक्षात ठेव तो प्रत्यक्षात कुत्रा नाही तर तो एक राक्षस आहे राक्षस कुत्रा बनवून त्या मोठ्या राक्षसाचे ज्याने तू ज्याचे तू शोध शोधत असलेल्या मुलीला पळून नेले त्याचे रक्षण करतो जर कोणी त्या गुप्त ठिकाणी प्रवेश करण्याचा प्रयत्न केला तर तो कुत्रा त्यांच्यावर हल्ला करून त्याचा त्याला ठार मारतो नंतर तू पुढे जाशील तेव्हा तिथे तुला एक चटकी भेटेल जिला माणूस पाहून इतका राग येतो ती रागाने लाल होऊन समोरच्या माणसाला मारून खाऊन टाकते मग पुढे गेल्यावर तुला दरवाजा दिसेल तो प्रत्यक्षात दरवाजा नाही तो सुद्धा एक राक्षस आहे दरवाजाच्या रूपात पहारा देत आहे नंतर आत प्रवेश करणाऱ्याला तो लगेच खातो भगवान शिव माता पार्वतीला म्हणतात हे देवी पुढे साधू महात्मा त्या राजपुत्राला म्हणतात बाळा जर तुला या तिघांच्या रागापासून स्वतःला वाचवायचे असेल रागावर नियंत्रण ठेवायचे असेल राग संपवायचा असेल तर तुला एक गोष्ट तुझ्याजवळ ठेवावी लागेल जेव्हा ते तुझ्यावर रागवतील तेव्हा त्यांना सांग की माझ्यावर रागू नको मी तुम्हाला काही प्यायला देणार आहे ते प्यायल्यानंतर तुम्ही अमर व्हाल मग तू ती गोष्ट त्यांना द्यावी ती गोष्ट तुला सांगणार आहे जेव्हा तू त्यांना ती गोष्ट प्यायला देशील तेव्हा त्या वस्तूच्या प्रभावामुळे लोक तुझे गुलाम बनतील तू जसं सांगशील तसं वाग वागशील आनंदाने तुला पुढे जाण्याचा मार्ग देतील आणि तुझ्याशी मैत्रीपूर्व ठेव संबंध ठेवतील भगवान शिव माता पार्वतीला म्हणतात हे देवी अशा रीतीने साधू महाराजांचे म्हणणे ऐकून राजकुमाराने साधू महाराजांनी सांगितलेल्या वस्तूची व्यवस्था वनामधून केली मग ती वस्तू बरोबर घेऊन राक्षसाच्या ठिकाणाच्या दिशेने निघाला राजकुमार वाऱ्याच्या वेगाने घोडा पळवत होता पुढे चालला होता परंतु इतक्यात राजकुमाराच्या घोड्यासमोर एक कुत्रा आला कुत्रा घोड्यासमोर येऊन भुंकायला लागला राजकुमाराला म्हणू लागला राजकुमार तू कुठे चालला आहे लक्षात ठेव तू पुढे जाण्याचा प्रयत्न केला तर मी तुला खाऊन टाकेन इथे राजकुमाराने साधू महाराजांनी सांगितलेली गोष्ट बाहेर काढली मग कुत्र्याला म्हणाला मी तुला असे पेय देणार ज्याने तू नंतर अमर होशील त्यामुळे माझ्याकडे हे पेय तुला घे मला पुढे जाऊ दे मग कुत्रा म्हणाला जर असे असेल तर ठीक आहे तू मला ती गोष्ट दे राजपुत्राने ती गोष्ट काढून कुत्र्याला प्यायला दिली आणि म्हणाला मी त्या राक्षसाच्या किल्ल्यावर जात आहे जिथे सफरचंदासारखे लाल गाल सफरचंदाच्या बियांसारखे तपकिरी डोळे आणि सफरचंदाच्या सारखा गोड स्वभाव असणारी मुलगी कैद आहे राजपुत्राचे बोलणे ऐकून कुत्रा म्हणाला राजकुमार मला कोणाला बघताच राग यायचा पण तू दिलेली गोष्ट मी प्यायलो तेव्हापासून माझा राग नाहीसा झाला आहे राजकुमार तू खूप चांगला आहे आता तू पुढे जाऊ शकतोस मी तुझे नुकसान करणार नाही पण एक गोष्ट लक्षात ठेव जर तुला ती मुलगी कुठेही दिसली नाही तर तुला तिथे एक सफरचंद दिसेल ते सफरचंद उचल भगवान भोलेनाथ माता पार्वतीला म्हणतात हे देवी पार्वती त्यानंतर राजकुमाराने त्याच्यासोबत काही भाकऱ्या आणल्या होत्या त्या भाकऱ्या कुत्र्याला दिल्या आणि म्हणाला तू ह्या भाकऱ्या घे तुझी भूक भागव राजकुमाराने दिलेल्या भाकऱ्या कुत्र्याने आनंदाने खाल्ल्या त्यानंतर कुत्रा राजकुमाराला म्हणाला राजकुमाराचा देव तुला त्या मुलीला मुक्त करण्याचा आशीर्वाद देऊ पण हे लक्षात ठेव जर तुला तिथे एक सफरचंद नक्की दिसले ते न चुकता सफरचंद उचल अशा प्रकारे कुत्र्यासोबत बोलल्यानंतर राजकुमार घोडेस्वार होऊन पुढे निघाला आता राजकुमार त्या घराजवळ गेला चेटकीन भेटली राजकुमारा सावध हो पुढे गेला तर मी तुला जिवंत घाऊन टाकेल राजकुमार त्या चेटकिनीला म्हणाला तू मला मारू नकोस माझ्याकडे एक पेय आहे ते पी तू प्यायलीस तर तुझा राग शांत होईल आणि तू अमर होशील राजकुमाराने चेटकिनीला त्याच्याजवळ असलेले पेय दिले प्यायल्यावर चेटकिनीचा राग पूर्णपणे शांत झाला राजकुमाराला विचारू लागले तू कुठे चालला आहेस राजपुत्राने उत्तर दिले मी राक्षसाच्या किल्ल्यावर जात आहे मला राक्षसाने कैद केलेल्या मुलीला घेऊन यायचे आहे तेव्हा चेटकीन ते पेय पिऊन राजकुमाराला म्हणते तू पुढे जाऊ शकतोस मी तुला कोणतीही इजा करणार नाही चेटकिनीने पुढे जाण्याची परवानगी दिल्यामुळे राजकुमार आनंदित झाला व राजकुमाराने त्या चेटकिनीला एक घोंगडी दिली ती घोंगडी तिच्या अंगावरती गुंडाळली आणि मग ती म्हणाली राजकुमार तू खूप चांगला आहे मी तुला इजा करणार नाही ती तू इथून पुढे जाऊ शकतो देव तुला त्या मुलीची सुटका करण्यात यश देऊ पण लक्षात ठेव तुला जर मुलगी सापडली नाही तर तिथे एक सफरचंद ठेवलेलं असेल तू ते सफरचंद नक्की घे भगवान भोलेनाथ माता पार्वतीला म्हणतात हे देवी पार्वती अशा प्रकारे राजकुमार चेटकिनीच्या घराजवळून पुढे जातो तो वाऱ्याच्या वेगाने त्या मुलीचा शोध घेत पुढे निघाला मग तो एका घराजवळ आला राक्षसाच्या रूपात उभा होता तो दरवाजा राजकुमाराला पाहून म्हणाला अरे ये राजकुमारा सावध राहा तू जर एक जरी पाऊल पुढे टाकले तर मी तुला खाऊन घे राजकुमार सुद्धा दरवाजाच्या स्वरूपामध्ये राक्षसाला म्हणाला तू मला मारू नको माझ्याकडे एक पेय आहे तू पी येत ते प्यायल्यानंतर तू अमर होशील तो दरवाजा म्हणाला अरे अशी गोष्ट असेल तर माझ्यासाठी खूप उत्तम आहे तू लवकर मला ते पेय दे राजकुमार असलेली वस्तू दरवाजाच्या रूपात असलेल्या राक्षसाला प्यायला देतो व ती वस्तू प्यायल्याबरोबर दरवाजाचा राग शांत होतो त्यानंतर दरवाजा राक्षसाने राजकुमाराला विचारले तू कुठे चालला आहे राजकुमाराने सांगितले राजा आणि कैद केलेल्या मुलीला आणण्यासाठी मी चाललो आहे दरवाजाचा राग शांत झाला परंतु दा त्या दरवाजाला गंध चढला होता त्यामुळे राजकुमाराने दरवाजाचा गंज साफ केला ज्यामुळे दरवाजा आनंदी झाला आणि म्हणाला जा राजकुमारा तू त्या मुलीची सुटका कर पण ही गोष्ट लक्षात ठेव तुला तिथे ठेवलेले एक सफरछंद दिसेल ते नक्की न विसरता उचल अशा प्रकारे राजकुमाराचा दरवाजातून पुढे निघाला घोड्यावर बसून राजकुमार भरधाव वेगाने राक्षसाच्या किल्ल्यापर्यंत पोहोचला थेट त्या घोड्याजवळ बसून पायऱ्यावरून चढून गेल्या किल्ल्यावर पोहोचल्यावर राजकुमाराला एक राक्षस दिसला नाही आणि मुलगी दिसली नाही मग तो राजकुमार पुढे गेला पण त्याला तिथे कोणीही दिसले नाही मग राजपुत्र स्वयंपाकघरात गेला त्याला तिथेसुद्धा राक्षस दिसला नाही किंवा मुलगी दिसली नाही त्यानंतर राक्षसाच्या बेडरूममध्ये पोहोचला तिथे त्याला घोरण्याचा आवाज आला त्यांनी आत डोकावून पाहिले तर राक्षस गाठ झोपला होता जवळ एका ताटात एक सपरचंद ठेवले होते मग राजपुत्राला सर्वांनी सांगितलेल्या गोष्टी आठवल्या जर तुला ती मुलगी दिसली नाही तर तुला तिथे ठेवलेले सफरचंद नक्कीच दिसेल ते तू न चुकता उचल भगवान भोलेनाथ पार्वतीला म्हणतात हे देवी पार्वती मग राजकुमाराने ते सफरचंद उचलण्याचा प्रयत्न करताच सपरचंद एका मुलीत बदलले ती खूप सुंदर अशी मुलगी होती ती रडत रडत राजकुमाराला म्हणाली हे राजकुमारा मला वाचव मला येथून घेऊन चला राजकुमार म्हणाला आता तू काळजी करू नकोस लवकरच तू माझ्याजवळ येणार आहे माझा घोडा खाली उभा आहे त्यानंतर राजकुमार मुलीला घोड्यावर बसवतो आणि तेथून पळू लागतो परंतु इकडे राक्षसाला जाग आलेली होती राक्षस ओरडला अरे दरवाजा त्याला लवकर थांबव तेव्हा दरवाजा म्हणाला मी त्याला थांबवणार नाही ना त्याने माझ्या बीजा गऱ्या साफ केल्या आहेत त्यामुळे मला आता कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही त्यामुळे मी राजकुमाराला अजिबात थांबवणार नाही ना तिथून पुढे जाण्याचा जा प्रयत्न केल्यानंतर राजकुमार मुलीला घेऊन चेटकिनीच्या घराजवळ पोहोचला इकडे तो राक्षस राजपुत्राच्या मागे धावत धावत आला तो ओरडला म्हणाला अग ये चेटकिन या राजकुमाराला थांबव इथून पुढे जाऊ देऊ नको चेटकिन म्हणाली मी त्याला थांबवणार नाही कारण राजकुमाराने मला झोपण्यासाठी मखमली घोंगडी दिली आहे अशा प्रकारे राजकुमार मुलीला घेऊन तेथून पुढे निघाला घोड्यावर बसलेली मुलगी ते, बस मुल ते दोघेजण जाऊ लागले राजकुमार मुलीला घेऊन पुढे गेला देवी पार्वती सर्वांनी राजकुमाराला साथ दिली होती थांबवले नाही आणि जेव्हा राक्षस राजकुमाराच्या मागे येऊ लागला तेव्हा कुत्र्यानेच राक्षसाच्या पायाचा चावा घेतला आणि त्याला पकडले मुलीचे वडील लपून बसलेल्या झुडपाजवळ पोहोचले राजकुमार धावतच राहिला घोड्याचा आवाज ऐकून तो माणूस बाहेर आला त्याचे पाय धरून त्याला बाहेर काढले आपली मुलगी मिळाली त्याला खूप आनंद झाला राजपुत्र सांगण्यावरून त्या मुलीचे राजकुमार असे लग्न लावून दिले अशा प्रकारे राजकुमाराला त्याची आवडती पत्नी मिळाली तेव्हा भगवान भोलेनाथ म्हणतात हे देवी पार्वती अशा प्रकारे दोघेही नवरा बायको आनंदाने जीवन जगत होते वाईट संगतीला लागलं की वाईट माणूस होतो राजकुमाराला पत्नीचा खूप रागराग येऊ लागतो तिच्यावर अत्याचार करू लागतो राजकुमाराचा स्वभाव संतप्त झाला होता हा सर्व प्रकार पाहून राजकुमाराची बायको खूप अस्वस्थ झाली तिला तिच्या पतीकडून तिला त्रास होऊ लागला काळजीने ती रात्रंदिवस काळजीत असायची कशामुळे स्वभाव बदलेल काही कळत नव्हते ते साधू एके दिवशी राजकुमाराच्या दारात भिक्षा मागायला आले राजकुमारसह पत्नीने साधूला भिक्षा दिली परंतु त्या मुलीच्या चेहऱ्यावरचं दुःख पाहून त्यांना कळले की ही मुलगी कुठल्या तरी काळजीत आहे साधू महाराजांनी अंतरदृष्टीने पाहिले की मुलीला कोणत्या गोष्टीचा त्रास आहे तेव्हा त्यांना समजले की राजकुमाराचा स्वभाव खूप बदलला आहे तो रागीट झाला आहे साधू महाराजांनी राजकुमारजवळ जे सांगितले होते तेच त्यांनी राजकुमाराच्या पत्नीलासुद्धा सांगितले की पत्नीने त्याचा झाडाच्या पानाचा रस घेतला त्यात सुपारी मिसळून गुपचूप राजकुमाराला सोमवारी प्यायला दिली त्यामुळे राजकुमाराचा राग कायमचा शांत झाला तो त्याच्या पत्नीवर प्रेम करू लागला शेवटी माता पार्वती म्हणते प्रभू आता मला समजले की जी श्री शांतपणे तिच्या नवऱ्याला सोमवारी सुपारी आणि बेलाच्या पानाचा रस मिसळून प्यायला देते त्या पतीचा राग कायमचा नाहीसा होतो भगवान शिव म्हणतात पार्वती तुला बरोबर समजले आहे बेलाचे पान मला खूप प्रिय आहे त्या पानांचा असा उपाय केल्यामुळे माणसाचा राग नाहीसा होतो तर मैत्रिणींनो तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद